नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी रवींद्र देशेट्टीवार, गाव डेनी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मागील दिवसामध्ये आपण दसपर्णी अर्क तयार केलं होतं, त्याचं प्रात्यक्षिक डेमो आपण बघितलं होतं. आता माझ्या शेतामध्ये ह्या दसपर्णी अर्क आपण पाहत आहोत. या दसपर्णी अर्कासाठी आपण एक बॅरल घेतलं दीडशे दीडशे लिटरचं, त्याच्यामध्ये दहा वनस्पतीचा पाला घेतला आहे. कडुलिंबाचा पाला, सीताफळीचा पाला, निरगुडीचा पाला, महेरकाचा पाला, जास्वंदाचा पाला, पपईचा पाला, एरंडीचा पाला, धोत्र्याचा पाला, रानमुनीचा पाला, रुईचा पाला, हे सर्व पाला आपण दोन दोन किलो घेतलं. सोबतच दहा लिटर गोमूत्र, आंजोळभर ताजं सेन, तंबाखू, लसण, हिरव्या मिरच्या आपण हे सुद्धा अर्धा अर्धा किलो घेतलं आणि हळद पावडर आपण पावभर घेतलं. हे सर्व आपण या ड्रममध्ये एकत्र पाण्यानं पूर्ण भरून घेतलं. आपण आपण पाहता पाणी टाकल्याच्या नंतर हा जो गॅस तयार झाला आहे, पाला पूर्ण वर आला आहे. आता हे दसपर्णी अर्क कशा प्रकारे तयार होत आहे हे आपण बघणार आहोत. जसं वेळ भेटलं तसं आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. हे बघा कसा गॅस तयार होत आहे आणि हे पाला सडण्यासाठी दीड महिन्याचा अवधी लागतो. म्हणजे दीड महिन्यामध्ये आपल्या शेतामध्ये हा दसपर्णी अर्क तयार होणार. मग हे दसपर्णी अर्क सुती कापडानं आपण गाळून घ्यायचं. आपल्या पिकावरचे मावा, तुडतुडे, आपल्या पिकावरचे रस शोषण करणाऱ्या किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, सर्व रस शोषण करणाऱ्या किडीसाठी हा रामबाण औषध आपलं दसपर्णी अर्क आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये जे कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये दसपर्णी अर्क एकच डाव तयार करायचं, सहा महिनेपर्यंत आपल्याला वापरता येते. प्रतिपंप अडीचशे एम एलपासून तर साडेसातशे एम एलपर्यंत हे द्रावण आपण घेऊन आपल्या पिकावर अमावस्या पौर्णिमेला सतत फवारणी करायचा. त्यासोबतच नीम अर्क हे जर आपण तयार केलं तर आपल्या पिकावरच्या रसशोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण होणार, झाड कडू होणार. त्यानंतर आपल्या पिकावर जे वरची अळी येतात त्या वरच्या अळीसाठी आपल्याला पाच वनस्पतीचा पाला गोमूत्रामध्ये शिजवून तो ब्रह्मास्त्र तयार करायचा आहे, ते सुद्धा आपल्या वरच्या अळीचं नियंत्रण होणार. जेव्हा पिकावरची फळधारणा फळ फुलधारणा होते तेव्हा फळ पोखरणाऱ्या अळी येते, शेंडा पोखरणाऱ्या अळी येते. या आत्मांच्या अळीसाठी आपल्याला अग्निअस्त्र तयार करायचं आहे. दहा लिटर गोमूत्रामध्ये दोन किलो कडुलिंबाचा पाला, अर्धा किलो तंबाखू, अर्धा किलो लसण, अर्धा किलो हिरव्या मिरच्या घेऊन तो गोमूत्रामध्ये अर्क आपल्याला शिजवायचा आहे. एकंदरीत चार अर्क आपल्या पिकावरच्या सर्व किडीचं आणि अळीचं नियंत्रण आपल्या पिकाचं होणार. नीम अर्क, दसपर्णी अर्क, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र हे चारही अर्क तयार करायला खूप झालं आपल्याला दीडशे दोनशे रुपये खर्च येतात. तेव्हा शेतकरी बांधवांनी अशा प्रकारे कृषी निर्विष्ट कीटकनाशक आणि अळीनाशक हे आपल्या शेतातच तयार करायचं आहे. कमी खर्चामध्ये हे सर्व कीटकनाशक आणि अळीनाशक आपल्याला द्रावण बनवायचं आहे. आपण पाहत आहोत हा दसपर्णी अर्क पूर्ण आता मागील दिवसात आपण तयार केलं. आता हे तयार व्हायला दीड महिन्याचा कालावधी लागणार. दीड महिन्यामध्ये ह्या दसपर्णी अर्क तयार होणार. आणि खरीप हंगामामध्ये मी दसपर्णी अर्क तयार केलं होतं ते सुद्धा आपण पाहत आहोत. हे बघा, हे एक बॅरल तयार होऊन आहे. परत पुढच्या हंगामासाठी म्हणजे रब्बी हंगामासाठी हा दसपर्णी अर्क आपण परत तयार केला आहे. तर शेतकरी बांधवांना मी एकच सांगू इच्छितो की आपला खर्च वाचवायचा आहे. आपला कृषी निर्विष्टावरचा कीटकनाशक अळीनाशकचा जर खर्च कमी करायचा असेल तर हे सर्व निर्विष्ट आपल्याला वनस्पतीच्या पाल्यापासून कमी खर्चामध्ये आपल्याला तयार करायचा आहे. खूप झालं दोनशे अडीचशे तीनशे रुपयेपर्यंतच खर्च येतो सर्व निर्विष्ट. एक डाव तयार केलं की सतत आपल्याला अमावस्या पौर्णिमेला याचा आपल्याला फवारणीसाठी वापर करायचा आहे आणि खूप छान प्रकारे किडीचं अळीचं नियंत्रण शंभर टक्के होणार. तेव्हा शेतकरी बांधवांनी एक पाऊल या कृषी निविष्ठा आपण शेतात तयार करण्यासाठी वेळ द्या, अनुभव घ्या आणि वापर करा. धन्यवाद.